रामकृष्ण हरी. आपण व्यवहारामध्ये कोणतंही शुभकार्य ज्यावेळेस करतो, शुभकार्य करत असताना पत्नी ही उजव्या बाजूला असा की डाव्या बाजूला असावी, कोणत्या शुभकर्मामध्ये उजव्या बाजूला असावी, कोणत्या शुभकर्मामध्ये डाव्या बाजूला असावी, याचं विधान आपल्या ग्रंथांनी सांगितलेलं आहे. आज त्याचं चिंतन आपण पाहणार आहोत. तर ऐका. यज्ञे होमे व्रते दाने स्नान पूजादि कर्मणी देव यात्रा विवाहेषु पत्नी दक्षिणतः शुभा. यज्ञ, होम, व्रत, दान, स्नान, देवपूजा, देवयात्रा, विवाह या कर्मामध्ये पत्नी ही आपल्या उजव्या बाजूला असावी. पुन्हा आशीर्वादे अभिषेके च पादप्रक्षालने तथा शयने भोजने चैव पत्नी तुत्तरतो भवेत. आशीर्वाद घेत असताना, अभिषेक करून घेत असताना, पूजनीय व्यक्तींचं पादप्रक्षालन करत असताना, हात पाय धुत असताना, भोजनाला बसताना आणि शय्येवर पत्नी ही असणारी डाव्या बाजूला असावी, असं शास्त्र आपलं सांगतं. रामकृष्ण हरी.